नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण मार्केटपेक्षाही भारी घरच्या घरी मँगो फ्रूटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि शिवाय मँगो फ्रूटी बनवताना इथे मी फक्त चारच पदार्थांचा वापर केलेला आहे, जे आता आपल्या घरामध्ये अवेलेबल आहेत. तर घरच्या घरी आपण अतिशय चविष्ट मार्केटपेक्षाही भारी फ्रूटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. आणि अतिशय झटपट बनवून तयार होते, फार वेळ लागत नाही. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं मी एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. तर तोतापुरी कैरी ही जास्त आंबट नसते, त्यामुळे मी इथे तोतापुरी कैरी वापरलेली आहेत आणि तीन हापूस आंबे वापरलेले आहेत. तर इथे एक आंबा वर फक्त त्याला थोडासा डाग लागलेला आहे, तर तेवढा भाग मी काढून हा आंबा वापरणार आहे. तर मस्त आंबे आणि कैऱ्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर तीन आंब्यांसाठी एक कैरी वापरते. आता याची वरची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. तर व्यवस्थित वरचा देठ काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर ना आंबा आणि कैरी दोन्ही पण आपल्याला छान सोलून घ्यायचे आहेत. तर इथं मी व्यवस्थित तिन्ही आंबे आणि कैरी सोलून घेतलेली आहे, साल काढून घेतलेली आहे. वरचा भाग जो काही खराब झालेला होता तो काढून घेतलेला आहे, पण आंबा खूप छान आहे, गोड आहे. आता आपल्याला तो उकडून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मिक्सर घेत कुकर घेतलेला आहे. तर कुकरमध्ये आपल्याला आंबे आणि कैरी काढून घ्यायची आणि यामध्ये थोडंसंच पाणी टाकायचं आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आहे. तर थोडंसं म्हणजे अर्धा ग्लासपेक्षाही कमी पाणी टाकलेलं आहे आणि कुकरची फक्त एक शिट्टीच आपल्याला करून घ्यायची, यापेक्षा जास्त आंबा आणि कैरी शिजवून घ्यायचा नाही. तर इथं फक्त कुकरची एक शिट्टी करून घेतलेली आहे. मस्त आंबा आणि कैरी छान एका शिट्टीत अगदी सहज मस्तपैकी शिजले जातात. आता काय करायचं, पाण्यातनं हे बाहेर काढायचं आणि हे पाणी फेकून द्यायचं नाही, आपल्याला बाजूला एका भांड्यात काढून ठेवायचं आहे. आता आंबा आणि कैरी याचा पल्प काढून घ्यायचा, आपल्याला गर काढून घ्यायचा आहे. तर सर्व आंब्याचा आणि कैरीचा गर मी एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे. तर व्यवस्थित आपण याचा गर काढून घेऊयात. गर काढून घेतलेला आहे इथे. आता हा जो गर आहे हा इथे निघालेला आहे. आता हा आपण मिक्सर जारमध्ये टाकणार आहोत. तर इथं मिक्सरचा जार घेतलेला आहे, यामध्ये आपल्याला हा सर्व पल्प जो आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. तर साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडी कमी जास्त करू शकता. इथे मी चार मोठे चमचे साखर टाकलेली आहे, म्हणजे चार टेबलस्पून इथे साखर वापरलेली आहे. आता आंबा आणि कैरी याच्या गोडीप्रमाणे तुम्ही थोडीशी साखर कमी जास्त करू शकता. तर चार चमचे सुरुवातीला मी टाकलेला आहे. मिक्सरमधनं छान फिरवून घ्यायचं आहे, अगदी छान फाईन असं पल्प तयार करून घ्यायचा आहे. आणि हा पल्प आता एका बाउलमध्ये आपण काढून घेऊयात. तर इथं मी बाउलमध्ये हा पल्प काढून घेतलेला आहे. यामध्ये आता थंड पाणी टाकायचं आपल्याला. तर यामध्ये मी थंड पाणी टाकून घेते किंवा नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी टाकलं तरी पण चालेल. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आता हे जे भांडं आहे यात मी बघू शकता भरपूर पाणी टाकलेलं आहे आणि आता हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे संपूर्णपणे, म्हणजे फ्रीजमध्ये साधारण एक ते दोन तास थंड करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना ही फ्रूटी सर्व करायची आहे. तर ही फ्रूटी इतकी झटपट आणि इतकी चविष्ट बनते की तुम्ही ही फ्रूटी घरी बनवल्यानंतर ना मार्केटमधनं फ्रूटी घेऊन यायचं विसरून जाल. इतक्या चविष्ट पद्धत इतक्या चविष्ट ही फ्रूटी बनते आणि खूप सोप्या पद्धतीने ही फ्रूटी बनते. अगदी कुणीही ही फ्रूटी घरच्या घरी बनवून तयार करू शकतं. तर या पद्धतीने ही फ्रूटी एकदा घरच्या घरी नक्की करून बघा. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.